Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. कल्याण भाजी मार्केट परिसरात व्यापाऱ्याला लुटण्यासाठी आलेल्या 4 दरोडेखोरांना बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून सशस्त्र साठा देखील जप्त केला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कल्याण APMC market जवळील धान्य बाजार परिसरात व्यापाऱ्याला धारदार शस्त्र सहाय्याने लुटणार असल्याची गुप्त माहिती बाजारपेठ पोलिसांनी मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुखवते, पोलीस हवालदार सचिन साळवी, घुगे, आंधळे, फडपावशे, भालेराव यांनी सापळा रचत अजिम काजी, अफराज शेख, अनवर शाह, अरबाज इस्माईल शेख या 4 सराईत आरोपींना धारदार शस्त्रासह अटक केली आहे. त्यांच्याकडून रिक्षा, 2 लोखंडी सुरे, 1 लोखंडी चाकू, मोबाईल, मिरची स्प्रे, रोख रक्कम आणि प्राणघातक हत्यारे बाजारपेठ पोलिसांनी हस्तगत केली आहे. हे सराईत गुन्हेगार असून पुढील तपास बाजारपेठ पोलीस करत आहेत.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला काल दिनांक 17/1/2024 रोजी आम्हाला अशी माहिती मिळाली, APMC market धान्य बाजार या ठिकाणी 7 इसम हे दरोडा घालण्याच्या उद्देशाने तिथे एकत्र जमले आहेत. त्यांच्याकडे 2 रिक्षा आहेत. म्हणून मी स्वतः तसेच माझा स्टाफ आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी 4 इसम मिळून आले. त्यापैकी 3 इसम रिक्षा घेऊन पळून गेले. त्यांचे आम्ही पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे धारदार शस्त्र, मिरची स्प्रे, दोरी आणि काही कॅश भेटलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास मी करत आहे.
सध्या मकर संक्रांत निमित्ताने महिलांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मानवत शहरातील जय संताजी महिला मंडळाच्या वतीनं श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज मंदिराच्या सभामंडपामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम रांगोळीने सुंदर जगनाडे महाराजांचे चित्र काढले असून पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे घाणा तेल तयार करतात हा सजीव देखावा सादर केलाय. करडई पाखडणे, भरड करणे, बैलाच्या सहाय्याने घाणा फिरवून तेल काढणे, तर जनावरांना खाण्यासाठी पेंड ही तयार होते. नंतर ते तेल आगीवर गरम करून विक्रीसाठी उपलब्ध करून देणे या प्रकारे देखावा सादर केला. या कार्यक्रमाला मुख्याधिकारी कोमल सावरे आले, त्यांना हरिपाठ देऊन सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांनी 19 जानेवारीला तुपकरांनी रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. पोलिसांनी रविकांत तुपकरांना अटक केल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले असून खामगाव बुलढाणा रोडवरील वरवंड फाटा येथे स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध केला आहे. तर यावेळी रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी, सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है याच्या घोषणा देण्यात आल्या आहेत.
जालना डीबी पथकाने एक धडक कारवाई करत एका अल्पवयीन मुलाकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये त्याच्याकडून 3 मोटारसायकल तर 5 स्कूटी असा एकूण 3,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यानंतर पोलिसांनी आरोपीस अधिक चौकशी केली असता त्यांनी चोरी केलेले आणखी 4 स्कूटी व 3 मोटारसायकल सांगितले. सदर वाहन कुंडलिक नदीच्या कडेला गांधीनगर जालना येथे मिळून आले. या असा एकूण 5 स्कूटी व 3 मोटारसायकल असा एकूण 3,45,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. दरम्यान सदर बाजार पोलीस ठाणे जालना यांच्याकडून जालना परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे.
काल सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक मोटरसायकल चोरी गेल्याची माहिती आम्हाला एका तक्रारदाराने दिली. त्या अनुषंगाने नवनियुक्त DB पथकाचे PSI Narode यांना तिचा शोध घेण्याबाबत सांगितले असता CCTV footage आणि गुप्त बातमीदाराच्या आधारे एक रेकॉर्डवरील विधी संघर्ष बालक याने ती मोटरसायकल चोरल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने त्या मुलाला ताब्यात घेतला असता त्याच्याकडून 5 स्कूटी आणि 3 मोटरसायकल असा 3,50,000 रुपयाचा मुद्देमाल DB पथकाने उघडकीस आणलेला आहे. त्याच्यामध्ये 2 FIR ज्या आहेत या सदर बाजार पोलीस स्टेशनच्याच आहेत आणि इतर मोटरसायकलींचे नंबर काढलेले असल्यामुळे त्याचा इंजिन नंबर आणि चासी नंबरवरून त्यांच्या गाडीचे नंबर काढून मूळ मालकांचा शोध घेऊन पुढील कार्यवाही करत आहोत.
गुजरातच्या वडोदरा येथून एक मोठी बातमी समोर आली असून येथील हनी तलाव विद्यार्थ्यांनी भरलेली बोट उलटली. या हृदयद्रावक घटनेत 2 शिक्षकांसह 12 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. 15 जणांची कॅपॅसिटी असलेल्या बोटीवर न्यू सनराईज स्कूलचे 25 ते 27 विद्यार्थी बसवले होते. यावेळी त्यांना लाईफ जॅकेट देखील घातले नव्हते. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि इतर विद्यार्थ्यांना वाचवण्यात यश आले. या घटनेतील जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. बोटीत जास्त विद्यार्थी बसल्यामुळे ही घटना घडली. तसेच विद्यार्थ्यांना लाईफ जॅकेट देखील घातले नव्हते, त्यामुळे 2 शिक्षक आणि 12 विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अयोध्येत 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या अभिषेक कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. भव्य प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अयोध्येत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. देश विदेशातील दिग्गजांना रामलल्लाच्या अभिषेक सोहळ्यासाठी निमंत्रण पाठवण्यात आलं आहे. देशभरातील राम भक्तांना आता फक्त रामलल्लाच्या भेटीची ओढ लागली आहे. देशातील प्रत्येकाच्या मनी रामलल्लाच्या दर्शनाची आस आहे. यापूर्वी गुरुवारी 18 जानेवारीला गाभाऱ्यात मूर्तीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गर्भगृहात स्थापना झालेल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा पहिलं छायाचित्र समोर आलं आहे.
फेसबुकवरील जाहिरातीला आमिष दाखवून वयोवृद्ध नागरिकाला चांगलेच महागात पडले आहे. सायबर गुन्हेगारीने एका वयोवृद्ध नागरिकाची 2.5 कोटींची फसवणूक केली आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास भरघोस लाभ देण्याचे आमिष दाखवून नागरिकाला गंडा घातला आहे. या प्रकरणी सायबर पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदविला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. ही या नवीन वर्षातील सर्वात मोठी फसवणूक असल्याचं बोललं जात आहे. पिल्लू तुला 2 मिनिटं त्रास होईल पण दुसऱ्या जन्मीच नक्की भेटू अशा आनाभाका घेत प्रियकराने प्रेयसीला संपवलं आहे आणि नंतर स्वतःही ट्रेन खाली उडी मारली. ही कहाणी कुठल्या क्राईम वेब सिरीजची किंवा क्राईम पेट्रोलची नाहीये, तर नवी मुंबईच्या खारघरमध्ये ही घटना घडली आहे. वैभव बुरगुले आणि वैष्णवी बाबरचं एकमेकांवर प्रेम होतं, पण घरच्यांच्या विरोधामुळे वैष्णवी वैभवला टाळाटाळ करत होती. त्यामुळेच वैभवने वैष्णवीला संपवून स्वतः आत्महत्येचा निर्णय घेतला. वैष्णवी माझी झाली नाही तर तिला कुणाचीच होऊ देणार नाही या भावनेतून त्याने तिला मारून टाकलं. या गुन्ह्याची उकल झाली आणि संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. गोंदिया कोमारा मार्गावरील ग्राम भडगाजवळ एका धान वाहन नेणाऱ्या वाहनाचा अपघात झाला असून अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. कोमाराकडून येणारा हा ट्रक भरधाव वेगाने गोंदियाकडे जात असताना ट्रकच्या पाठोपाठ गोंदिया RTOचे वाहन सुद्धा होते. त्यामुळे वाहन चालकाने वाहन वेगाने चालवत RTO पासून वाचण्याच्या नादात हा अपघात घडला असावा असा प्राथमिक अंदाज नागरिकांकडून वर्तवला जात आहे. अपघात होताच लगेच गोंदिया RTOचे वाहन घटनास्थळी दाखल झाले. जखमी झालेल्या व्यक्तीला रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. अपघात इतका भीषण होता की मार्गाच्या कडेला असलेले झाड तुटून बाजूला पडले. या घटनेत वाहनामध्ये भरलेले धान्याचे पोते सर्वत्र पसरले व वाहनाने देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ठाण्यातील उपवन परिसरात असणाऱ्या तलावात आजपासून लेझर शो पाहायला मिळणार आहे. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून विविध प्रकारची रंगसंगती दिसणार आहे. तसेच लेझर शोच्या माध्यमातून ठाणे शहराची ओळख, राम मंदिर निर्मितीची संकल्पना पालिका आणि शासनाच्या वतीनं फाउंटनची निर्मिती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी याची निर्मिती केली होती. आज तांत्रिक त्रुटी तर दूर केल्यानंतर शो ठाणेकर नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.